मला खूप खूप समाधान वाटलं.
अ, काय सांगाल तुम्ही आता? तुम्ही वि- दिव्यांग आहात, डेफिनेटली तुम्हाला सर्टिफिकेट भेटले आणि एक असतं की दिव्यांगांना कोणा दिव्यांग लोकांचा कॅन्डिडेटचा कोणी विचार करत नाहीये, पण sawantwadi मध्ये परब साहेबांनी, विशालजी परब साहेबांनी खास तुमच्यासाठी सुद्धा एक प्लॅटफॉर्म इथे ओपन करून दिलाय, तर त्यांच्यासाठी काय सांगावं?
त्यांचे मी खूप खूप ऋणी आहे. खूप आभार वाटतो त्यांना. रनाक भेटायची खूप इच्छा होती माझी, आज मला प्रत्यक्ष इथे भेटली. मी त्यांची खूप खूप आभार आहे.
ॲक्च्युली त्यांना म्हणजे गैरवरून आलंय की बोलतायत, म्हणजे डेफिनेटली काय बोलावं ते सुचत नाहीये, कारण डेफिनेटली खरंच कोणी विचार करत नाही दिव्यांग बा- बांधवांसाठी, बा- आपल्या तरुणींसाठी. परब साहेबांच्या माध्यमातून हा जो सिंधुरत्न जॉब फेअर आज भरवलाय आणि आज अक्षरशः त्यांच्या हस्ते त्यांच्या हातामध्ये जॉब कार्ड दिलंय. जॉब कार्ड तर ठीक आहे, आपण त्यांना ऑफर लेटर देण्याची सुद्धा अ, प्रयत्न करूया आणि त्यांना कुठेतरी नोकरी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. अ, मी विशालजी परब साहेबांकडे जातो. सर, काय वाटतं तुम्हाला, हा जो क्षण आहे तुमच्यासाठी काय आहे?
अ, सर्वप्रथम आपले अ, जे अपंग बांधव आहेत ते कुठनं आलेत ते थोडंसं आपण विचारू. आपण कुठनं आला?
मी आता संगमेश्वरचा आहे, मी इथे राहतो.
आलेले व्यक्ती रत्नागिरी जिल्ह्यातील आहेत आणि संगमेश्वरच्या एका टोकावरनं आले आहेत, परंतु आता सध्या ते kudal तालुक्यामध्ये आहेत. पण मी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी धन्यवाद मानायचा आहे. आजच्या या कार्यक्रमाला खरोखरच काहीतरी आशीर्वाद देऊन जातील एवढीच माझी अपेक्षा आहे. मी कोणाकडनं काही मागत नाहीये, पण प्रत्येक व्यक्ती घरी गेल्यानंतर तो सुखी आणि आनंदोत्सव साजरा केला पाहिजे. कारण आम्ही इलेक्शनचे आनंदोत्सव खूप बघतो, पण प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंदोत्सव आपण शक्यतो पाहत नाही. तो आज आम्हाला पाहायचा आहे. कारण इलेक्शन आल्यानंतर माणूस मतं मागायच्यासाठी घरी जातो, पण आजचा दिवस हा त्यांच्यासाठी आहे आणि आजच्या या दिवसासाठी आणि युवा दिवसासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. धन्यवाद.
Thank you sir.